मंडळी, ठाण्यामध्ये Thackeray गटाला मोठा धक्का बसला आहे. Thackeray गटाच्या 10 पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडत धनुष्यबाण हाती घेतला आहे. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर या पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिंदे गटामध्ये प्रवेश केला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी हा Thackeray गटाला मोठा धक्का असल्याचे मानले जात आहे. शिंदे गटाकडून राज्यात मिशन टायगर सुरू आहे. या माध्यमातून शिंदे गट एकापाठोपाठ Thackeray गटाला धक्के देत आहेत. राज्यभरातील अनेक Thackeray गटाचे नेते आणि पदाधिकारी कार्यकर्त्यांनी पक्षाला रामराम ठोकला. शिंदे गटामध्ये इनकमिंग सुरूच आहे. आता ठाण्यात देखील शिंदे सेनेची ताकद वाढली आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर ठाण्यातील उद्धव Thackeray गटातील विभाग प्रमुख प्रकाश पायरे यांनी एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. त्यांच्यासोबत 10 कार्यकर्त्यांनी देखील शिंदे गटात प्रवेश केला. राज्यभरात एकनाथ शिंदे सेनेची ताकद वाढत असतानाच गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर ठाण्यातील नौपाडा या ठिकाणी उद्धव Thackeray गटातील कार्यकर्त्यांनी शिंदे सेनेत प्रवेश केला. या प्रवेशामुळे पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांनी उद्धव Thackeray यांना धक्का दिला. या पक्षप्रवेशामुळे एकनाथ शिंदेची शहरातील ताकद आता आणखी जास्त वाढली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.